हां, उद्या मस्त उद्या मस्त जावं लागते आता देवराणी पाहायला जावं लागते उद्या, मस्त मजा येते. हम्म. लो चली मैं tick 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 tick, low चली मैं अपने देवर की बारात लेके, लो चली मैं tick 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 tick. हम्म, बापरे, पण थोडंसं पार्लरमध्ये वगैरे जाऊन यावं लागेल मला. माझं इम्प्रेशन पडलं पाहिजे ना मोठी जेठानी म्हणून, मग नाही तर काय. <laughs> असं करतो, छायाताईला घेऊन जातो पार्लरमध्ये, मस्त फेशियल, थ्रेडिंग, मस्त हे <clears throat> केस वगैरे कट करते आणि सर्व करून येते, वॅक्स वगैरे, ब्लिचिंग सर्व करून येते. हम्म, छान दिसली पाहिजे मी, मग इम्प्रेशन पडलं पाहिजे माझं. छायाताईले म्हणते चला, छायाताईले म्हणते चला आपण दोघी पार्लरमध्ये जाऊन मस्त तयारी करून येऊ. पण फेशियल करू का? कोणतं करू फेशियल? कोणतं करू की ज्याने माझा चेहरा एकदम ग्लो करील, मस्त चमकील? कोणतं कोणतं फेशियल करू? हम्म, एक आयडिया, निकिताईला फोन करून विचारतेच गड्या की कोणतं फेशियल करू म्हणून. तिला जास्त नॉलेज आहे, तिचं पार्लर आहे ना. हॅलो हॅलो, हां ताई, मी बोलते ना प्रियंका. हो ना हो ना, बोल ना बोल ना, काय म्हणतो ती? अ म्हटलं काही नाही ताई, ते माझ्या देवाजीसाठी आम्ही पोरगी पाहायला चाललो म्हटलं उद्या, तर म्हटलं फेशियल करायचं होतं मला, तर कोणतं करू सांग ना. हं, चांगलं सांगजो, चांगली चमकली पाहिजे मी, चांगलं इम्प्रेशन पडलं पाहिजे माझं, मस्त गोरी गोरी दिसली पाहिजे. अच्छा हो का, पोरगी पाहायला चालली काय देवाजीसाठी? फेशियल कर ना मग, कर चांगलं गोल्ड कर, गोल्ड मस्त गोल्ड कर, गोल्ड चेहऱ्याचा शायनिंग मारील आणि मस्त पिवळा पिवळा दिसेल, गोल्डच कर बघ. अं, इथं आली असती तर दिली असतं बा मी करून. गोल्ड करू काय? बरं बरं बरं, गोल्डच करते मग. <laughs> बरं thank you ताई हां सांगितल्याबद्दल. जास्त काही बोलत नाही आता, म्हणजे कसं खूप काम आहेत आज, वेळ पण नाही आहे. ठेवते मग हा. हम्म, चला बापा, आता गोल्ड फेशियल करून घेतो. हां, गोल्ड फेशियल करतो मस्त. <laughs> अहो आले का तुम्ही? <laughs> बरं झालं आले, मी तुम्हाला फोनच करणार होते आता. म्हटलं अहो द्या ना हो काही हजार दोन हजार रुपये द्या ना, हां फेशियल वगैरे करून येतो ना आता, उद्या जा लागते पोरगी पाहायला तर.
असं असं उद्या पोरगी पाहायला जायला लागतं, तुला काय करावं लागते? तू काय मेकअप करून राहिली? हा, तुझं लग्न आहे काय? तुझं लग्न आहे काय? तो किशोर तर काय करून नाही राहिला, तूच मटकून राहिली.
अहो कसे हो तुम्ही? मी दे- मी किशोरची वहिनी आहे ना, इम्प्रेशन पडलं पाहिजे ना माझं, मोठी राठी वहिनी आहे ना मी. तुम्ही सांग साधी सुधी ही शेरवानी घालून मी थोडी येणार आहे काही, मी तर मस्त तयारी करून येणार आहे म्हटलं. द्या चुपचाप ना दोन तीन हजार रुपये द्या.
बापा बापा, दोन तीन हजार रुपये टाकले लाल करता का मायावालं? हा, दोन तीन हजार रुपये कायचे बापा? झाडाला लागले का पैसे? झाडाला लागले काय?
द्या ना हो, द्या ना, कधी तर मागत नाही मी, द्या ना आता, द्या आता, द्या ना आता, द्या ना हो, द्या ना, द्या ना हो, द्या द्या ना.
अरे उठ बाबा, का औकात आहे बा, घे बा पैसे घे बा, होय मोकळी होय बा लवकर. मला पागल करशील तुम्हाला पैसे दिले नाही तर.
<laughs> जमलं का मग माझ्या मैत्रिणींना? असं पटायला लागतं नवऱ्याला. हम्म, देतच नव्हते पैसे, आता कसे पटकन केलं मग त्यांना माहिती ना बोर करते म्हणून मी त्यांना. <laughs> छायाताई, अ छायाताई, छायाताई, ओ अ छायाताई, इकडे या छायाताई. काय ग प्रियंका, काय म्हणून राहिली? अ छायाताई, चला ना, चला ना, आपण पार्लरमध्ये जाऊ ना, थोडंसं फेशियल वगैरे करू, थ्रेडिंग करू, क्लीनअप करू, ब्लीच करू, चला ना. हां, थोडीशी तयारी करू ना आपण, नवरदेवाच्या भावजाई शोभलं पाहिजे ना हो ताई. चला ना, थोडंसं तयार होऊन येऊ ना. पाना किती साधं सुद्धा आहे आपण, नवरी खूप स्टँडर्ड आहे म्हणते, आपल्याला अशी हलकट समजेल ते. बाई प्रियंका, थांब ना, अजून कशात काही नाही, फाटक्यात पाय नाही, अजून काही लग्न ठरलं नाही, काही नाही, काहीच नाही. हां, नुसतं पायाचाच कार्यक्रम आहे, एवढं कशाला फेशियल हे न ते. हां, मग लग्न ठरलं, एंगेजमेंटले वगैरे करू, मग फेशियल करणंच आहे मग लग्नात, एंगेजमेंटले. आतापासून कशाला, फक्त बाहेरच चाललो ना आपण, जसं आहे तसं आहे बाई. आणि कशी असली तरी आपण इथं आल्यावरती दिसणारच आहे ना. आता अजून कशाला पुढे पुढे करायचं, ते तिच्या जागेवर, आपण आपल्या जागेवर. हो ताई, बरोबर आहे तुमचं, पण चला ना ताई, चला ना. हे पा, तुम्ही नसाल करत तर नका करू, मीच करते माझ्यासोबत तर चला. आणि तुमच्याकडे एवढे पैसे नसतील ना तर पैसे आहेत माझ्याकडे, मी मागितली आणले, <laughs> देतच नव्हते मी, बरोबर मागं लागली, दिले मग. तर पाय, मी तुमचे पैसे भरतो, त्यात काही प्रश्न नाही आहे, फक्त तुम्ही माझ्यासोबत चला आणि नसाल करत तरी माझ्यासोबत चला, मला कंपनी. चला ना ताई. बाई प्रियंका, संध्याकाळचा स्वयंपाक बी राहिला, आई चिडचिड करते, दोघी गेलो तो. आईला विचारलं काय? हो विचारतो मी आता बाईले, विचारतो मी, विचारतो मी आता बाईला. आता बाई होच म्हणतात. आता बाई, ओ आता बाई, आता बाई, काय हो, काय झालं, काय म्हणतो माहिती नाही काय? आता बाई, आता बाई, आता बाई, आम्ही पार्लरमध्ये जातो ना, आम्ही पार्लरमध्ये जातो, पैसे आहेत माझ्याजवळ, पैसे आहेत मला दिले, मला त्यांनी दिले मला पैसे. थोडंसं फेशियल गिसेल करून येतो ना, उद्या लागते ना, उद्या पोरगी पाहायले फेशियल, थ्रेडिंग. हां, चालता का तुम्ही? मी काली येऊ हं? मी काय येऊ? हा, मी नाही येत गीत. आणि तू काय चालली व एवढा नट्टापट्टा करून राहिली? हा, नट्टापट्टा करून पोरगी पाहायला येऊ नको त्याच्या मी बंदरावानी सांगू राहिली तुले. हा, अशी साजरी दिसतो तू, ते नको करू दे, तोंड धुऊ दे के भुया कापू दे, असं करू दे, तसं करू दे, फालतूची कामं करू नको. हा, पहिले पहिल्याच भेटीत हे करू, पहिल्याच भेटीत आहे आपलं. हा, सामान मुक्ती अशा ना, पहिल्या भेटीत नको हे करू. मग जशी तशी लय चांगली आहेस तू, नट्टापट्टा करून नको येऊ पोरगी पाहिले माझ्या संग. चांगली आहे, चांगली आहे ये. आणि कमी बोलतो जरा तिथं, कमी बोलतो, फादर फादर नको करतो तिथं. ओ आत्या बाई, नट्टापट्टा नाही करत मी, नट्टापट्टा नाही करत, फक्त तोंडून येतो. हा, तोंडून येतो माय, तोंडून येतो, जरा गोरी गोरी होतो. काय झालं वा, काय झालं, काय म्हणते वा, काय म्हणते प्रियंका, काय झालं वा प्रियंका? आत्या, आता मी तोंडूवाले चालली, तोंडूवाले चालली मी. आई म्हणतात जाऊ नको म्हणतात. ओ my, तोंड धुवायला कुठे वा, तोंड धुवायला कुठे चालली? घरी नळ आहे, एवढं मोठं पाणी आहे, वर टाकी बसवल्या सासऱ्यानं ती आहे. हा, दोन तीन टाक्या बसवल्या वर, घरी धुई ना माय तोंड. कुठे चालली बाहेर तोंड धुवायला? <laughs> आत्या, तसं तोंड नाही, तसं तोंड नाही, मी मी पार्लरमध्ये चालली, पार्लरमध्ये फेशियल करायला चालली, फेशियल आणि अशा भुया कापायला चालली, केस कापायला चालली, ते त्याला चालली मी त्याले. आई म्हणतात तसं करू नको म्हणतात. तुम्ही सांगा आत्या, आजकाल कोणी तसं येते काय? आजकाल सगळे जण तसं करतात की नाही बरं?
असं तर ते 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 करायला चालली का तू? ते भुया कचरायला चालली काय? हा, असं असं जाय ना मग, जाऊ दे ना वही त्या, जाऊ दे. आजकाल सगळ्याच पोरी तसं करतात. आपलं आपलं जमत ते, आपला काळ जुना होता, आता करतात पोरी. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे ना, जाऊ दे. हम्म आता ना म्हटलं म्हणून जाऊ दे राहिली तुले. लवकर येजो हा, लवकर येजो. आणि तुम्ही चालली का हो छाया? तुम्ही चालली काय? नाही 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 आई, मला नाही करायचं काही, मी जातच नाही. हे मला नांदा लावून राहिली, माझ्यासोबत चाला, माझ्यासोबत चाला. मला काही करायचं नाही आहे, माझ्याकडे पैसे नाही आहे. हिच्याकडे पैसे आहे, गोपाल दादाला मागितले, हिच्यासोबत चाला म्हणते हे, म्हणून मी तिच्यासोबत सोबत चालली. जाऊ का आई? हो जाय जाय. आणि तू बी करून ये ना मग. एक करीन ना दुसरी नाही करीन तर मग अजून ते लोक म्हणतील ना, एक सून लाडाची आणि एक काय लाडाची नाही आहे काय, दोघी सारखंच करून या.